नमस्कार, आपण पाहत आहोत Brilliant Times. सोलापूर महानगरपालिकेमध्ये नागरिकांना मृत्यू दाखला घेण्यासाठी जी अडचण निर्माण होत होती ती अडचण आता बाबा मिस्त्री यांनी स्वतः दखल घेऊन सोडविली आहे. जय हिंद.
Roll roll.
सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे डेथ सर्टिफिकेट मिळत होता, मृत्यू दाखला, हे फार मोठ्या प्रमाणे अडचण निर्माण झाली होती. कारण जे ॲक्सिडेंट होत आहे, साप चावल्याने मरत आहे किंवा अटॅक येऊन मरत आहे, असे अनेक ब्रॉड डेट ज्याला म्हणतात, हे ब्रॉड डेटला जे पोस्टमार्टम होत आहे तशा मृत्यूचा दाखला मिळत नव्हता. यामुळं अनेक वर्षापासून हे प्रलंबित होता. परंतु मी डॉक्टरच्या सिव्हिलची चर्चा केलो, महापालिका उपायुक्त चर्चा केलो. चर्चा केल्यानंतर तो निष्पन्न निघाला की आपण आता दाखला द्यायला ठरलं आहे. पूर्वी नागरिकांना तो PM report, पंचनामा नक्कल आणल्याशिवाय दाखला नोंद करत नव्हते, पण आता त्याची काही गरज नाही आहे. आता सिव्हिलमध्ये एकदा PM झाला की तो सिव्हिल हॉस्पिटलवाले महानगरपालिकेला पाठवणार आणि महानगरपालिकेत त्यांना मृत्यू दाखला मिळणार. ही अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी होती. अनेक नागरिक हेलपाटे घालत होते, सोलापूर शहरातल्या असू द्या किंवा ग्रामीण असू द्या किंवा परराज्यातल्या असू द्या, हे हेलपाटे घालत होते, त्यांना दाखला मिळत नव्हता, मृत्यू दाखला मिळत नव्हता. तर आमची अनेकपासून लढा होती किंवा तुम्ही दाखला का देत नाही. तिने म्हणत होतं PM report, पंचनामा नक्कल आणल्याशिवाय तुम्हाला दाखला देत नाही. परंतु ते आता नागरिक कुठं हुडकायचं, कुठला पोलीस स्टेशन आहे, कुठली पोलीस चौकी आहे हे माहीत नव्हतं. यासाठी आम्ही डॉक्टर मस्केनी अतिशय चांगलं काम केलं. अजून आमचे उपायुक्त पांडेनी हे दोन्ही संघातून बैठक घेऊन एक माझी तक्रार घेऊन त्यांनी बैठक घेतली. बैठकमध्ये निर्णय घेतला की आपण आता कुठलेही डॉक्युमेंट्स मागवायचं नाही. जे आलेल्या ब्रॉड डेटचा दाखला तुम्ही ताबडतोब महानगरपालिकेने इश्यू करायचं. आणि सीलवाले ज्यावेळी तो एका महिन्यात सगळे जे PM होत्यात सगळे दाखले महानगरपालिकेला पाठवायचं, महानगरपालिकेची नोंद घ्यायची, नोंद घेऊन प्रत्येक नागरिकांना जे जे येतात त्यांना दाखला द्यावा असा निर्णय घेतलेला आहे. यासाठी हे नागरिकांना मी आवाहन करतो की आता तुम्हाला हेलपाटे घालायची गरज नाही आहे. जे पण पोस्टमार्टम होतं आहे त्याचा दाखला तुम्ही महानगरपालिकेला 15 दिवसाच्या आत रितसर अर्ज करायचा आणि दाखला घेऊन जायचं असं ठरलेलं आहे.
ओके.